भावा, का असं होतं आपल्यासोबत? असा कोणता गुन्हा केला आपण जे आपल्यासोबत लोक असं वागतात?
त्याचं उत्तर अजून मला पण मिळालं नाहीये.
आपण लोकांसोबत नेहमी चांगलं वागतो, आपण प्रत्येकाचं भलं करायला जातो. आता हेच बघ ना, मी किती जणांना असे उधार पैसे दिले.
अरे तू तर पैसे उधार the less, मी तर लोकांच्या गाड्या चालवायला जातो.
अरे मी लोकांना घरी सोडायला जातो.
ह्या जगाबरोबर आपण कितीही चांगलं वागलं ना तरी आपल्याबरोबर वाईटच वागणार.
अरे आपण किती चांगली माणसं आहोत, देव माणसं आहोत, आपण किती सभ्य माणसं आहोत.
आपण सभ्य आहोत?
आहोत ना,
<laughs> आहोत आहोत आहोत.
आहोत आपण सभ्य. अरे असं कसं, आपण खूप सभ्य आहोत, कारण आपण कधीच कोणाचं वाईट केलं नाही यार.
हो, हो,
आपण नेहमी लोकांचं चांगलंच करत आलोय.
चांगलंच करत आलो, तेच म्हणायचं मला.
आपण अजात शत्रू आहोत. यस, कोणीच शत्रू नाही आपला, फक्त एक सोडून.
कोण?
आपल्या बायका. आपल्या बायकांनीच आपला घात केलाय.
बरोबर बोलतोस.
मला खूप वाईट वाटतं भावा, आपलं आपलं लग्न झालंय, मला खूप वाईट वाटतं. कधी कधी असं वाटतं
काय वाटतं?
की आयुष्यात एक बायको असावी जी आपल्यावर प्रेम करेल, एक बायको असावी जी आपल्या मुलांना सांभाळेल, एक बायको असावी जी आपल्या अख्ख्या पंचक्रोशीला सांभाळेल.
हे बघ मित्रा, हे सगळं मला मान्य आहे, पण तुला काय वाटतं, ह्या तिघी जणी एकाच घरात गुणा गोविंदाने नांदतील? तीन बायका. अरे आपल्याच बायका आपल्याला झेपत नाहीत, तुला तीन बायका पाहिजेत.
एक नंबरचा चू आहेस तू.
ए.
तीन बायका म्हणे, तीन बायका.